तर मंडळी शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काढली बघा, आज खूप भाजी काढली बरं का. सकाळी दीडशे काढली आणि आत्ता शंभर काढली, अडीचशे पेंडी मी सा सकाळपासून काढली. आज रविवारचा बाजार असल्यामुळे भाजी जास्त नेली. काल पण शंभर काढली होती, ती सकाळी नेली आणि सकाळी काढलेली ती दुपारी नेली आणि आत्ता जी काढली इथं ती उद्या सकाळी न्यायची. या अय इकडे या, उद्या सकाळी न्यायची फलटणला मुंडईला, असं चाललंय. आणि जे काय आहे ते आपली राहिलेली ते उद्या सोमवारी फलटणला नेऊन काय राहिलेली आपली गुणावऱ्याला न्यायची. तर असं चाललेलं आहे सगळं नियोजन. एवढी एवढी काढायची, एवढी ठेवायची. ह्यांची थारबी आणली हो का खेळायला रानात, त्याची पडली चाक. पोरांचा एक वैताग. ए दाताडे चाक घ्यायची चल. भाजी कशी लोळावली पोरांनी खेळत खेळत. आता काय नाही राहिली आपली, अडीच पा अडीच सारं राहिलं ते, सव्वा दोन म्हणलं तर चालेल, तेवढं सारं राहिलं ते, बाकी सगळी झाली भाजी. आणि आता मला घरी जाऊन बहुतेक ह्याला बांधायला आणावं लागेल, परत आप्पांचा हेल्पाटा होईल नाही तर. ठीक आहे, यांना बांधायला आणायचं राहिलं होतं माझ्याकडून, कोण हाक मारते काय माहिती. तर त्या ठिकाणाला आता घरी जायचं, ते बांधायला दोरी आणायची, ते ठीक आहे बांधून ठेवायची, म्हणजे आप्पा संध्याकाळी येताना आणतेलं. आता माझ्या येताना काय लक्षातच नाही राहिलं ह्या पोरांच्या नादात. ए लाडो घे ना बॉटल चल, आणि ही पण घे लब्बरचं लब्बर. आणि आम्ही पेंड्या बांधतो, माझे पटपट उरकतात त्याच्यामुळं आम्ही सुतळीने पण नाही बांधत. आणि ते केळाचं काय असतं ना, नको घे हातात, केळाचं काय असतं ना त्याने पण नाही बांधत. आम्ही डिरेक्टली लब्बर आणायची एक पाकिट आणि त्या लब्बरनी पेंड्या बांधायच्या. कसं आहे ते पेंड्या उरकतात पटपट बांधायला. आणि मला काय ते लब्बर ह्याने कशाने म्हणतात सुतळीने आणि ह्याने पेंड्या बांधायला येत नाही त्या, त्याच्यामुळं मग लब्बर आपली सोपी जाते, पटपट पटपट गोतावली की झाली. असं लबराचं काम असते म्हणजे, म्हणून आम्ही वापरतो लब्बर. ते हे काय का केळीच्या ह्याला काय म्हणतात माझ्या लक्षात नाही, ते नाही वापरत आम्ही. आणि बाकी मग असंच सकाळपासून केले, घरी ठेवले होते कांदे खायला, ते कांदे राहिलेले नीट केले सकाळपासून, दोन तीन थैल्या होत्या. आणि ते नीट करून झाल्यावरती मग इकडं चार साडेचार वाजता आलो भाजी काढायला, थोडंसं जेवण केलं दुपारचं आणि साडेचार वाजता आलो भाजी काढायला. आणि आता झाली भाजी काढून, लवकरच झाली भाजी, काय उशीर नाही लागत काढा, एक तासभरात शंभर पेंडी होती काढून. तर आत्याने मी काढली भाजी, त्या गेल्यात आता तिकडे याडा मारायला मळ्यात. आता मी काय नाही जात, ही पोरं लय वैताग देते ती, या सारखी पडते ते हे होते ती. आता काय करते घरी जाते आणि त्याला बांधायला आणते पहिले, ते बांधून ठेवते म्हणजे ही खेळते.
म्हणजे ह्यांना पण सोडते घरी खेळायला. मग बघू घातलं तर घातलं येडा मळ्यात, पण नाही होणार जाणं, घरी काम आहे. तर मग मला जायचं होतं बघायला कशा आली आहे, कारण जाऊ दे आता उशीर झाला, उद्या बिद्या येईल येईल आता उद्या काढायचीच इथं भाजी. तर मग ही भाजी काढल्यावर उद्या येडा घालून येईल. मग आता आज काय नाही होत जाणं. आणि महत्त्वाचं म्हणजे तिकडं पाहुणेकर आपल्या मकाला खायला पण घालायचं एरिया, तर तिकडं जावं लागेल. त्याच्यामुळं उद्या परवा दिवशी तिकडं जावं लागेल बहुतेक. तर आता हे चाललंय एवढं काम सारखं चालू आहे आपलं काम, तसं काय बंदच नाही. कधी कधी एका दिवस असते सुट्टी, एका दिवस असतं चालू. काय हे आलं रानातलं काम की यावं लागतं, नसलं की मग थांबायचं घरी. आता हे झालं शेचके हाय घेतलं हातात, तिथं पडलं होतं आणलंय का बघ बरं.
त्याचा कुठं दुसलं?
मी लढा त्याचा हाय तकता इकडं हाय चाक त्याचं, चल निघतंय त्याचं चाक सारखं तुला बसवायला आहे ना नीट. घास बी आपला भारी आला, येऊ कसलं दिसतंय असं केलं की <laughs> दिवसाकडं हे झालं की बेकार दिसतंय. हे बघा आपला घास पण चांगला आलाय, नेपेर घास आहे. तुम्ही पण घालता ना गाईंना, ह्याला जास्त कुस पण नसती आणि पटकन येतो, म्हणून आम्ही हाच घास लावतो. म्हणजे पहिल्यापासूनच हाच घास आहे. तिकडं खाली बघा नारळाकडं दिसतोय का नारळाकडं, तिथं पण घासाचे आपला नेपेरच घास आहे. त्याच्यामुळं मग हे तर पण आता पण तोच लावलेला आहे, हे तर पण आता तसाच लावलाय.
माझे डोळे गेले.
आणि आता मग म्हणलं एकदम महिना दीड महिना झाला की येईन बहुतेक, मला वाटते, काय माहिती किती दिवस लागतं तर नाही माझ्या लक्षात आता.
झालंय का बघ.
तर असं मोबाईल इकडं फिरवला की उगाच अंदा अंधुक अंधुक दिसते, असं झालं की थोडंसं चांगलं दिसतंय.
चालली गई. तिकडे तिकडे चालली चालली.
आता जायचं आहे घरी, झालाय उशीर. आता घरी जाऊन स्वयंपाकाचं बघायचं, पोरांचं बघायचं आणि नंतर व्हिडिओ वगैरे आपले अपलोड करायचे. तर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू करत जा. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. तर चला जाऊया, पोरांचा लेकाला चाललाय, लय वैताग द्यायला लागलं ती पोरं. पटकन घरी नेऊन ठेवते त्यांना आणि मला यायचे पटकन माघारी. हे पण त्यांना काहीतरी बांधायचं आणून. चला बाय बाय, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपलं गावाकडचं जीवन कसं वाटलं नक्की सांगा. Bye bye.